चला आज बनवूया अंडा बिर्याणी. तर इथे मी 4 अंडे घेतलेत बॉईल करून आणि तेलामध्ये छान असे फ्राय करून घेतले. तर आपण तेल थोडं जास्त तर तेल थोडं कमी करूया. आता याच्यामध्ये टाकले दोन मोठे कांदे स्लाइसमध्ये असे कट करून घेतलेत मी, ते टाकूया आपण. कांदा थोडा जास्तच घेतला. झटपट अशी ना दाखवते मी आणि एकदम साधी सिंपल अशी बिर्याणी आपली घरगुती पद्धतीने आपण झटपट बनवू शकतो मुलांसाठी. मी इथं फक्त माझ्या 2 मुलांसाठी बनवते, तर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये बनवत असाल तर टोपामध्ये बनवा. तर थोडीशी बनवायची म्हणून मी इथे कढईच घेतली. कांदा आपण सॉफ्ट करून घेऊया. कांदा बघा 3-4 मिनटं मी असा सॉफ्ट करून घेतला गुलाबी रंगावर. आता उभ्या साईजमध्येच मी 2 टमाटे कापले. टमाटे पटकन सॉफ्ट होण्यासाठी टाकूया आपण मीठ. आता मीठ मी इथे जास्त टाकलं, मीठ नंतर वापरणार नाही मी. टमाटे छानपैकी असं सॉफ्ट करून घ्यायचं आहे आपल्याला. 4-5 मिनटं टमाटर सॉफ्ट करून घेऊया. टमाटर इथे आपलं सॉफ्ट झालं आहे. आता याच्यात आपण टाकूया लाल मिरची पावडर. थोडंसं तिखट बनवते तर 2 चम्मच एवढं लाल मिरची पावडर टाकले. 1 चम्मच एवढं टाकला आपला बिर्याणी मसाला. हाफ चम्मच टाकला इथे चिकन मसाला. चिकन मसाला ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तर टाका, आता स्किप करा. मी धनिया पावडर ते काही टाकलं नाही म्हणून मी ते टाकलं आहे. 1 चम्मच हळद टाकायची. आता हे छान आपल्याला मसाले ना कांदा टमाटर सगळं 3-4 मिनटं छान परतून द्यायचे. थोडीशी कोथिंबीर होती माझ्याकडे तीच टाकली मी, जास्त काही कोथिंबीर पण नव्हती माझ्याकडे, जी होतं तीच टाकली. 3-4 मिनटं आपण हे छान परतून घेऊया. हे पहा 3-4 मिनटं मी छान परतून घेते आणि ग्रेव्ही एकदम आपली मस्त अशी सॉफ्ट झाली. हे बघा छानपैकी ग्रेव्ही तयार झाली. आता इकडे मी 1 कप बासमती तांदूळ घेतले, स्वच्छ धुवून अर्धा तासापूर्वी भिजत ठेवले होते. एकच कप घेतले. थोडीशी बिर्याणी बनवायची त्या हिशोबानेच तांदूळ घ्यायचे. आता याला जास्त मिक्स नाही करायचं, तांदूळ भिजलेले आहेत नाही तर मग तुकडे तुकडे होतील. आणि लॉंगवाले बासमती तांदूळ आहेत हे, म्हणजे छान होती बिर्याणी याची. आता याच्यात आपण टाकूया पाणी. पाणी मी इथे थोडंसं सोकमट घेतले, 2 ग्लास एवढं पाणी टाकले आपण. पहिला एक ग्लास टाकला, आता एक. आता त्यानंतर आपण याच्यामध्ये अंडे टाकूया फ्राय केलेले. आणि याला जास्त हलवायचं नाही आपल्याला. आता फास्ट गॅसवर याला छान एक उकळी येऊन द्यायची. पहिली झाकण ठेवूया आणि फास्ट गॅसवर छान उकळी येऊन देऊया.
छान उकळी आली बघा, 2-3 मिनिटातच उकळी आली. झाकण ठेवलं होतं, हे बघा झटपट अशी उकळी आली. आता आपल्याला काय करायचं आहे, याला जास्त हलवायचं आणि थोडंसं आपण असं याला जागा करल्यासारखं करूया, म्हणजे व्यवस्थित शिजेल. आता स्लो गॅस करून झाकण ठेवायचं. 5 मिनिटासाठी स्लो गॅसवर आपण शिजून देऊया. जास्त वेळ नाही, फक्त 5 मिनिटं शिजून द्यायचं आहे. 5 मिनिटं झालेत, एकदम मस्त अशी झटपट आपली बिर्याणी तयार झाली. आणि खूप साधी सिंपल रेसिपी आहे, पण टेस्ट खूप छान लागतो. मॅरिनेट करायची गरज नाही, अशी झटपट तुम्ही बनवू शकता बघा. आणि भात पण आपला एकदम मोकळं मोकळं झालं आहे आणि बासमती तांदूळ आहे, त्यामुळे तर बिर्याणी अजूनच टेस्टी लागेल. अंडे पण आधी फ्राय करून घेतले ना तर खूप छान डिफरन्स लागतो बिर्याणीमध्ये पण. हे बघा एकदम मस्त मोकळी मोकळी अशी बिर्याणी आपली तयार झाली. अशा झटपट आणि साधे सोपे रेसिपीसाठी Savita kitchen ला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.